साई याचा अर्थ मला वाटतं काही लोकांना माहीत असेल, पण बऱ्याच लोकांना माहीत नसेल. साईमध्ये सहा आई असा त्याचा विग्रह आहे. सहा कोणाला म्हणतात? भगवद्गीतेमध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे. इंद्रियाणी पराण्याहु इंद्रियेभ्यो परम मनः मनसस्तु परा बुद्धी यो बुद्धे परतस्तु सहा. ते सहा आणि आई, सहा आई म्हणजे तो म्हणजे परमेश्वर आपला आई आहे म्हणजे साई आहे. तो कसा आहे? तो परमेश्वर कसा आहे? आपला आई आहे. आई याचा अर्थ काय? आपला जन्म देते ती आपली आई. त्याप्रमाणे अनंत कोटी ब्रह्मांडांना सर्व भूतमात्रा सकट जन्म दिला, ती आपली सर्वांचीच आई. म्हणून आपला हिंदू धर्म काय सांगतो? आपण सर्व देवाची लेकरे आहोत. हे आपला हिंदू धर्म सांगतो की आपण सर्व देवाची लेकरे आहोत. किती सुंदर संकल्पना आहे बघा. हा परमेश्वर कसा आहे? सर्व लोक समजतात तसा नाही. मग तो चैतन्य आहे, चैतन्य शक्ती आहे, चैतन्याचा सागर आहे, चैतन्य शक्तीचा सागर आहे आणि त्याला परमेश्वर असं म्हणतात. आणि ते खरं आपलं निजधाम आहे. आपलं सर्वांचं खरं निजधाम ते आहे. तिथून आपण येतो आणि परत आपण तिथे जातो. जेथूनही चराचर त्यासी भजे, असं हरिपाठामध्ये ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. जेथूनी, जिथून चर आणि अचर येतात, आकाराला येतात, जन्माला येतात, प्रगट होतात, व्यक्त होतात, दृश्य होतात, त्याला परमेश्वर असं म्हणतात. अशा तऱ्हेने साई चैतन्य धाम याचा अगदी परमार्थाशी कसा डायरेक्ट संबंध आहे त्याची मी थोडक्यात फोड केली. कालच्या प्रवचनामध्ये मी परमेश्वराबद्दल सांगितलं की परमेश्वर हा निर्गुण निराकार आहे आणि त्याचप्रमाणे तो सगुण साकार आहे. तो निर्गुण निराकार आहे ह्याचा अर्थ काय तेही समजावून घेतलं पाहिजे. आपण काय म्हणतो, परमेश्वर निराकार आहे म्हणजे लोक समजतात त्याला आकार नाही, तसा तो अर्थ नाही. सर्व आकार जिथून प्रगट होतं त्याला निराकार असं म्हणतात. परमेश्वर अदृश्य आहे म्हणजे काय, सर्व दृश्य जे आपल्याला प्रगट झालेलं आहे ते सर्व जिथून येतं ते परमेश्वराचं अदृश्य स्वरूप. अदृश्य स्वरूप अर्थ असा आहे, तो निर्गुण आहे. याचा अर्थ सर्व गुण जिथून प्रगट होतात त्याला निर्गुण असं म्हणतात. निर्गुण, निराकार, अव्यक्त. सर्व जे व्यक्त झालेलं आहे ते जिथून झालेलं आहे त्याला अव्यक्त असं म्हणतात. हे सांगायचा मुद्दा काय, तो खरा अर्थ समजला पाहिजे. त्या निर्गुण निराकार वगैरेचा निगेटिव्ह अर्थ नाही आहे, त्याचा positive अर्थ आहे. म्हणून मी त्याची फोड केली. हा परमेश्वर सर्वव्यापी आहे, म्हणजे सर्वांना व्यापून, सर्वांना म्हणजे कोणाला, फक्त तुम्हा आम्हाला नाही, अनंत कोटी ब्रह्मांड नायक असं आपण म्हणतो, तो अनंत कोटी ब्रह्मांडांना व्यापून जो उरतो तो किती उरतो? इन्फिनिट, इन्फिनिट, त्याला सर्वव्यापी असं म्हणतात. परमेश्वराचं वर्णन जर करायचं झालं फार कठीण काम आहे. किती सूक्ष्म आहे, इतका सूक्ष्म आहे, इतका सूक्ष्म आहे की दुर्बिणीतून सुद्धा त्याला बघता येत नाही. किती पॉवरफुल दुर्बीण आणली तरी दिसत नाही, इतका तो सूक्ष्म आहे. आणि तो किती स्थूल आहे की डोळ्याला जे दिसतं, या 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 डोळ्याला जे दिसतं तितकं तो स्थूल झालेला आहे. काय गंमत आहे बघा. तुझं स्थूल म्हणो की सूक्ष्म रे, स्थूल सूक्ष्म एकू गोविंद रे, अनुमानेना अनुमानेना श्रुती नेती नेती म्हणती एकू गोविंद रे. ज्ञानेश्वर महाराजांनी त्याचं वर्णन सुंदर केलेलं आहे. हे सांगायचा मुद्दा असा की या परमेश्वराचं वर्णन करायला खरं म्हणजे शब्दच नाही, आणि त्याचं यथार्थ वर्णन करायचं झालं तर मला या नालासोपाऱ्यामध्ये एक वर्ष मुक्काम करावं लागेल.
एवढा हा विषय प्रचंड आहे, पण तितका खोलात मी काही जाणार नाही, कारण त्याचं सत म्हणजे काय, चित म्हणजे काय, आनंद म्हणजे काय, त्याचा आपल्या जीवनाशी कसा संबंध येतो, जगाशी कसा येतो, भूतमात्राशी कसा येतो, हा सगळा विषय फार मोठा आहे. पण आपल्याला फक्त दोनच दिवस आहे, कालचा झाला आणि आजचा एक दिवस. तर याच्यामध्ये जाताना तुम्ही काहीतरी घेऊन गेलं पाहिजे. माझी नेहमी प्रवचनाची दृष्टी अशी आहे, अगदी पहिल्यापासून, म्हणजे पहिलं मी प्रवचन केलं तिथपासून ते आतापर्यंत आणि याच्यापुढे माझी एकच दृष्टी असते की माझा हा जो श्रोतृवर्ग आहे ना तो सुखी झाला पाहिजे. मला एकाने विचारलं, तुमचा देव कुठला हो? म्हटलं माझा श्रोतृवर्ग हा माझा देव. एकदा अशी गंमत झाली, एक प्रवचनकार चांगले बरं का, बेळगावचे, ते मुंबईत यायचे प्रवचनाला, त्यांची माझी ओळख झाली होती. एक दिवस त्यांचं माझं अशी चर्चा करता करता मला म्हणाले, वामनराव, श्रोतृवर्ग तुमच्यासमोर बसलेला असतो, त्याबद्दल तुमची भावना काय असते? खरं म्हणजे मला त्यांच्या प्रश्नच मला कळला नाही. तेव्हा मी म्हटलं, यांनाच विचारूया ना, यांची काय दृष्टी असते ती, म्हणजे आपल्याला कळेल. म्हणून मी त्यांना विचारलं, तुमची दृष्टी काय असते ती मला सांगा. ते म्हणाले, माझ्यासमोर बसलेला जो श्रोतृवर्ग असतो ना, ते सगळे अडाणी आहे असं समजून मी प्रवचन करतो. आता तुम्ही सांगा. मला कळलं आता याला काय म्हणायचं ते. मी म्हटलं, माझी दृष्टी अशी आहे की माझ्यासमोर जो श्रोतृवर्ग आहे तो म्हणजे पांडुरंगाची मूर्ती. ते अगदी चकितच झाले. पण मी हे उगीच सांगत नाही, माझी खरोखरच तशी दृष्टी आहे. हे मी काय सांगतो आहे, अहो तुम्ही आहात म्हणून मी आहे, नाही तर मी प्रवचन कोणापुढे करणार? तुम्ही आता इथे कोणी नाही, मला इथे बसून उपयोग काय? म्हणजे तुम्ही किती महत्त्वाचे आहात. असो, सांगायचा मुद्दा असा की हा जो परमेश्वर आहे, या परमेश्वराबद्दल आज मी थोडक्यात बोलणार आहे, कळलं की नाही? आणि तुम्हाला सर्वांना उपयुक्त होईल अशा तऱ्हेने मी बोलणार आहे की हा परमेश्वर कसा आहे तुम्हाला सांगतो. तो अगदी दिव्य स्वरूपापासून तर अगदी स्थूलपर्यंत, तो असा उतरत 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 आलेला आहे. उतरत उतरत, याला संस्कृतमध्ये अवतीर्ण असं म्हणतात. त्याला संस्कृतमध्ये अवतीर्ण असं म्हणतात. त्यालाच अवतार असं एक नाव दिलेलं आहे. म्हणजे अवतार, अवतीर्ण म्हणजे उतरणं. हा जो परमेश्वर आहे तो असा दिव्य स्वरूपापासून उतरत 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 शरीरापर्यंत आला, शरीरापर्यंत आला. म्हणून मी काल सांगितलं होतं या शरीराचं महत्त्व, की तो शरीर ज्याला आपण म्हणतो, हे शरीर म्हणजे परमेश्वराचं स्थूल रूप. जो डोळ्याला दिसत नव्हता तो डोळ्याला दिसावा म्हणून परमेश्वराने जी व्यवस्था केली ती व्यवस्था म्हणजे तो स्थूल रूपाने आपल्यासमोर प्रगट झाला. तुम्ही म्हणा वामनराव तुम्ही पदार्थ सांगता का? मी पदार्थ नाही सांगत, संतांनी सांगितलेलं आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात ज्ञानेश्वरीमध्ये, विश्व परते सारावे आणि मग माते घ्यावे, ऐसा मी नोहे आगवे सकटची मी. म्हणजे हे विश्व जे आहे हे बाजूला सारायचं आणि मग तुम्ही मला घ्यायचं, अशी जर तुझी समजूत असेल अर्जुना तर ती चूक आहे. आघवे सकटची मी, विश्वास सकट विश्वंभर, विश्वास सकट विश्वंभर तुला स्वीकारला पाहिजे, बाजूला सारून नाही. जीवनविद्येने आणि एक पाऊल पुढे टाकलं. काय सांगितलं? शरीर परते सारावे आणि मग माते घ्यावे, ऐसा मी नोहे आघवे सकटची मी. म्हणजे शरीर बाजूला सारून तुम्ही जर म्हणाल देवाला मी पाहीन, देवाला मी प्राप्त करून घेईन, देवाला मी मिळवेन, तसं होणार नाही. आगवे सकटची मी, तुला देहासकट मी स्वीकारला पाहिजे. ह्याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की दिव्य सच्चिदानंद स्वरूपापासून, चैतन्य शक्तीपासून तो उतरत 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 आला. कसा उतरत आला तेही सांगतो तुम्हाला.
परब्रह्म, परमेश्वर, ईश्वर आपल्या ठिकाणी भूतमात्रामध्ये तो ईश्वर रूपाने प्रगट झाला ईश्वर. मग त्याच्यानंतर त्यात ईश्वराला शिव असं देहाच्या अपेक्षेत नाव पडलं. त्या शिवाला स्वरूपाचा विसर पडल्यानंतर जीव असं नाव प्राप्त झालं. तोच जीव अंतर्मन रूपाने वास करून राहिला. त्याच अंतर्मनाचं बाह्यरूप म्हणजे बहिर्मन. त्याच बहिर्मनाकडून आपल्या ज्ञानेंद्रियातून, कर्मेंद्रियातून, शरीरातून त्यांनी शरीर जगाशी संबंध जोडला. अशा तऱ्हेने तो अवतीर्ण होत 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 तो जगाला व्यापून टाकणारा झाला.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.